हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? नक्कीच बरे असाल. तर काल आमच्या इथे खूप पाऊस पडला आहे. सो इथे बघा खूप पाणी साचलं आहे आणि आदू जे पाणी काढतोय. काय करायला आदू?
मी पाणी काढायलो, किती सांगू तुला?
किद्दा सांगू तुला? तर आमच्या इकडे म्हणजे स्लॅब टाकला नाही आहे अजून. सो ते पाणी आहे ते खाली येतं. आणि तुम्ही म्हणत असाल की इथे ती पन्नी का बरं टाकली आहे, तर तिथे आमचे जे वॉलपट्टीचे बॅग्स आहेत ते तिथे आहे आणि ते भिजू नयेत म्हणून तिथे पन्नी टाकली आहे. आणि हे बघा, आम्ही फरचेसुद्धा आणून ठेवलेलं आहे हॉलमध्ये टाकण्यासाठी. आता तुम्ही म्हणत असाल की फरच्या का बरं टाकल्या, तर आम्हाला अजून ते वरचं हे टाकायचं आहे, स्लॅब टाकायचा आहे. सो ते फळा पडण्याची भीती राहते, मग ते काय ते आपल्या फरच्या तुटू नये म्हणून आम्ही आत्ताच नाही टाकल्यात, तर काही दिवसात आम्ही टाकू. हे बघा, आमची आजी जी आहे ती आता धुणं धुतलं आहे. रात्री पाऊस पडल्यामुळे काही लाईट नव्हती, सो आम्हाला खूप परेशानी झाली झोपायलासुद्धा आणि गरम पाणी करायलासुद्धा. आणि तितक्यातच आम्हाला पाणीसुद्धा नव्हतं, सो आम्हाला सगळं इकडेच आणावं लागलं. आणि हे बघा, आमचा अजून मेन गेटही अपूर्ण आहे, कारण की ते दरवाजा बनवणारे काका आहेत, त्यांनी माप तर एकदम करेक्ट घेतलं होतं, पण त्यांना बनवता नाही आलं बहुतेक. असं कसं होऊ शकतं बरं, त्यांना एक्सपिरियन्स नव्हता का? सो
दीदी, मला पाणी काढू लागते का तू?
नो, मला नाही भरायची हात. तर फ्रेंड्स, आपण तुम्हाला दाखवतो आमचं वरचं फर्स्ट फ्लोअरचं काम कुठपर्यंत आलेलं आहे. तर इथे खूप सारे लाकडं टाकलेत, कारण की आता आम्हाला जे हे ना स्लॅब टाकायचं आहे. रात्री पाऊस झाल्यामुळे इथे खूप सारं पाणी साचलंय. आता 3 दिवसात बहुतेक आमचा स्लॅब पडणार आहे आणि तेव्हा आम्ही इथे नसणार आहे. हे बघा, ही बाल्कनी. तिकडे जे शेत दिसतंय तुम्हाला ते आंब्याचं आहे, म्हणजे तिथे आंब्याचा बाग आहे. तर आता आपण जाऊया आमच्या रूममध्ये, म्हणजे गेस्ट रूममध्ये. ही एक गेस्ट रूम, इथे पण लाकडं आहे.
तर काय माहिती हे घर केव्हा रेडी होतं, बहुतेक दिवाळीपर्यंत होऊन जाईल. आणि इथे मी आले टेरेसवर, इथे सुद्धा आहे लाकडं. सो आता आपण खाली जाऊयात. चला मी तुम्हाला दाखवते बाहेर किती पाऊस पडलाय, म्हणजे आता ऊन पडलंय. हे बघा, तिकडे जे शेत दिसतंय तुम्हाला ते पहिलं आमचं प्ले ग्राउंड होतं, पण तिथे आम्ही क्रिकेट खेळत होतो. सो त्यांचं ते शेत होतं, त्यांनी तिथे हे केलंय, काय केलंय, रटा आणलाय बहुतेक. हां, आणि तिथे त्यांनी प्लॉट काढलेत. गावाकडली हीच मज्जा आहे, पाऊस पडला की मजा. फ्रेंड्स, तर आता आपण जाऊयात घरी जेवण करण्यासाठी. काय करायला साधू?
ए, तू इकडून धर, मी इकडून धरतो. उचले वर.
बापरे, इतकं फुल भरलंय.
हो, इथून धर.
हे बघा किती फुल भरलंय अजूनही. तर आता हे उचलायचंय आपल्याला.
दिसना कुठे? चला उचले. तिथं नका धर, ते फुटेल बाबा. इथं धर, इथं धर, नाही ते धर ना. उचल.
तू पण उचल ना.
उभा उचल बाबा त्यांना.
ओके,
उचल बाबा, उचल.
तर आपण आता जाऊयात घरी.
बाबा.
इथे खूप चिखल झालाय. आता आपण जेवण करून आपल्या घरी जाणार आहोत, म्हणजे भिलपुरीला. तर आज आम्हाला जायचं आहे आमच्या गावी म्हणजे भिलपुरीला, आणि आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे बसनी. सो खूप मज्जा येणार आहे, कारण की मला बसने ट्रॅव्हल करायला खूप आवडतं. तुम्हाला कशाने ट्रॅव्हल करायला आवडतं कॉमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye.